आश्चर्य वाटतंय ही आजची परिस्थिती बघून. म्हणजे खरोखरच आपण महाराजांच्या विचारांनी चाललोय की स्वतःचे विचार मांडण्यासाठी, स्वतःच्या मताप्रमाणे वागण्यासाठी स्वतःला महाराज म्हणून घेण्याचा प्रयत्न करतोय? नेमकं काय चाललंय काय कळत नाहीये. म्हणजे महाराजांचा पुतळा पडला हे समजतात कित्येक शिवभक्त एकत्र आले आणि हे व्हायलाच हवा, कारण महापुरुषांचा अपमान आम्ही सहन करून घेणार नाही. पण यार एक खंत वाटते, वाईट वाटतंय की ही गोष्ट घडण्याआधीच, काही दिवसच आधी आपल्या देशात एवढ्या वाईट घटना घडल्या, कित्येक स्त्रियांवर बलात्कार झाले, कित्येक चिमुकल्यांवर बलात्कार झाले, अत्याचार झाले. मग त्यावेळी कुठे होता हा महाराजांचा मावळा? कुठे होते हे शिवभक्त? का नाही त्यावेळी धावून आले? का नाही त्या नराधमांना ही शिक्षा करू शकले? का नाही त्या नराधमांना भर चौकात यांनी जाळलं? का नाही त्यावेळी महाराजांचे विचार यांच्या मनात आले? का नाही त्यावेळी महाराजांचा मावळा खरा जागला? की फक्त महाराजांचा पुतळ्याचा राजकारण करण्यासाठी आणि एकमेकांना मारण्यासाठीच महाराजांचे विचार आणि मावळा जागृत होतो? आणि आपल्या समाजात हेच चाललंय. आज एखादी वाईट घटना आपल्या समाजात घडली की त्याच्यावर फक्त रिॲक्ट होणं, आणि उद्या जर एखादी घटना घडली तर आजची गोष्ट विसरून उद्याच्या गोष्टीवर लक्ष घालणं. अरे मग आजच्या गोष्टीचं काय? आजच्या गोष्टीवर कोण लक्ष घालणार आहे की नाही? त्याला कोण न्याय मिळवून देणार आहे की नाही? की असंच असंच हे नराधम आपल्या स्त्रियांवर बलात्कार करत जातील आणि आपण महाराजांचे खरे विचार विसरून फक्त महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण करत राहणार आहोत? आणि काय तर म्हणे, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या. कशासाठी? का? हे हे तुमचं घाणेरडं राजकारण पाहण्यासाठी? लाजा वाटू द्या रे, लाजा वाटू द्या. महाराजांना पण वाईट वाटत असेल.
ते पण विचार करत असतील, अरे मी स्वराज्याचं सुराज्य केलं, आया बहिणींची अब्रू राखण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, पण माझीच माणसं आज माझ्याच नावाचा, माझ्याच गोष्टींचा राजकारण करून स्वतःच्या स्वार्थासाठी, प्रसिद्धीसाठी उपयोग करतायत. पण हा एक गोष्ट मात्र खरी आहे, पुतळा जरी मोडला ना तरी महाराजांचे पाय जागच्या जागी स्थिर आहेत. कारण माहिती आहे का? कारण महाराज आपल्या मतांवर ठाम होते, आपल्या विचारांवर ठाम होते, तुमच्यासारखे नाही. प्रत्येक दिवशी स्वतःचे विचार बदलणारे, स्वतःची मानसिकता बदलणारे. आणि या सर्व गोष्टीला, ज्या समाजात गोष्टी घडतायत ना, त्या गोष्टीला फक्त आणि फक्त तुम्ही आणि मी जबाबदार आहे.